माझं नाव बाबासाहेब बबन साळवे. मी मुख्याध्यापक, युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मागास माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय, लोहारा.
लोहाराच्या म्हणजे संस्थेत म्हणजे तुम्ही आहेत, मुख्याध्यापक आहेत.
हो. हो.
मग तुमचे काय उपोषणाला बसलेत, म्हणजे काय मागणी काय तुमची?
साहेब, आमची शाळा जी आहे त्याला 89-90ची मान्यता आहे. आमची शाळा 100% अनुदानित आहे आणि मध्ये झालेल्या मंत्रालयामध्ये झालेल्या सुनावणीमध्ये तत्कालीन सीओ कोलते साहेब यांनी जी मंत्रालयामध्ये सुनावणी झाली त्यात खोटी माहिती दिली आणि सांगितलं की बा 100% मान्यता आम्ही दिली होती, ती मान्यता आम्ही काढून घेतली, असं त्यांनी खोटी माहिती दिली आणि शासनाची दिशाभूल केली. आणि त्याच्यानंतर मिनगिरे म्हणून साहेब आहे समाज कल्याण अधिकारी, त्यांनी ज्यावेळेस चौकशी केली तर त्यांनी मला लेटर दिलं की माहिती म्हणजे मान्यता काढल्याचा कुठलाही पुरावा आढळत नाही. आणि त्यात त्यांनी आणखी हेही सांगितलं की जे काही आपलं अनुदान जे आहे त्या अनुदान देण्यासाठी मार्गदर्शन करावं, अशा पद्धतीने त्यांनी लिहिलं. मग त्यासाठी आम्ही बऱ्याच वेळेस
मला एक महत्व सांगा, तुमची मागणी काय, नेमकं मागणी काय?
हो हो आमचे पेमेंट मिळावं साहेब. आतापर्यंत आहे ना आमचं पेमेंट झालेलं नाही. त्या त्या दिवशीपासून आतापर्यंत पेमेंट नाही.
पण तुमची मान्यता कधी 98 मग ग्रांट ग्रांट
89-90ची मान्यता आहे. 100% अनुदानित मान्यता आहे.
आहे, तरी पण पेमेंट
हो. नाही झालेलं, आतापर्यंत पेमेंट झालेलं नाही. मग म्हणून साठी मी प्रशासनाला हा प्रश्न विचारतो की बस साहेबांनी सांगितलं की एक वर्षाची मान्यता दिली आणि ती काढून घेतली. मग मला हा प्रश्न विचारायचा की एक वर्षाची मान्यता देता येते का आणि दिली तर मग परत ती काढून घेता येते का? आता हे दुकान आहे की शाळा आहे? आता ही शाळा जी असते, शाळा आपल्याला कायमस्वरूपी चालवायची असते आणि मग तुम्ही अशी मान्यता कशी काय काढून घेता? एक वर्ष कशी मान्यता काढून घेऊ शकता? साहेब, त्यावेळेस आमच्याकडे विद्यार्थी भरपूर होते. विद्यार्थ्यांना आम्ही भरपूर सुख सुविधा भरपूर दिल्या. आमची जी इमारत आहे ती इमारत RCC building आहे, मोठी इमारत आहे आणि असे म्हणजे सगळ्या सुखसुविधा देऊन असे अवस्थेमध्ये आम्ही आमच्या संचालकांनी त्यांना शेती विकून असे या 400-500 लेकरांना सांभाळलं आतापर्यंत. आणि त्याच्यानंतर पहा, शिक्षणाधिकाऱ्यांनी डायरेक्ट पेपरला दिलं की सदर शाळा ही बोगस आहे, कुठल्याही पालकांना त्याच्यामध्ये शाळेमध्ये ऍडमिशन घेऊ नये. हं? आणि जर समजा एखाद्या पालकाने जर आपल्या पाल्याचं ऍडमिशन घेतलेलं असेल आणि त्याचे जर काही म्हणजे दुष्परिणाम झाले ते या स्वतः पालकाला भोगावे लागतील, अशा पद्धतीने शिक्षणाधिकारी पेपरला दिलं.
म्हणजे शिक्षणाधिकाऱ्यांना पेपर दिला.
पेपरला दिलं आणि आमची शाळा बंद पाडली.
हा.
मग असं शिक्षणाधिकारी देता येतं का? आता आम्ही काय कुठला गुन्हा केला का साहेब? मला हे म्हणायचं, आम्ही लेकरांना घडत होतो, लेकरांना आम्ही सांभाळत होतो, लेकरांना शिकवत होतो आणि मग आम्ही काय आता एखादा दारूचा धंदा वगैरे आहे का म्हणून आम्ही एखादा कुठला गुन्हा केलाय म्हणून तर तुम्ही पेपरला घेऊन आमची लगेच शाळा बंद पाडून टाकली, असं जे पेपरला तुम्ही देऊ शकता का? अं? आणि आमची शाळा बंद पाडू शकता का? आम्ही त्याच्यानंतर पहा, आम्ही बऱ्याच वेळेस शासनाकडे गेलो, बऱ्याच वेळेस दाद मागितली, बऱ्याच वेळेस सीओ कडे आलो, जिल्हाधिकारी साहेबांकडे आलो. 2019 मध्ये आमचे आमरण उपोषण केलं. त्यावेळेस त्या जिल्हाधिकारी मॅडम मुधोळ मुंडे मॅडम, तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बुवा तुमचं आम्ही काम करून देतो. त्यावेळेस उपोषणातून आम्हाला उठवलं, आम्ही उठलोही. परंतु आमचं बॅड लक असं की त्याच्यानंतर लगेच कोरोना चालू झाला, त्या 2-3 वर्ष गेले आणि त्याच्यानंतर परत मग आम्ही ज्यावेळेस परत फॉलोअप घ्यायला लागलो, आमचे संचालक फॉलोअप घ्यायला लागले, तर त्यात परत काही सगळंच म्हणजे निष्फळ ठरलं, त्यात काहीच निष्पन्न काही झालं नाही. त्याच्यानंतर मग आम्ही मग याला मंत्रालयामध्ये गेलो, मंत्रालयातून मग रिटर्न आलो. मंत्रालयामध्ये आम्हाला एकनाथ रावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, त्यांनी आम्हाला एक आदेश दिला. त्या आदेशामध्ये आमचं पेमेंट द्यावं अशा पद्धतीचा आदेश होता. नंतर राज्याचे आपले मुख्य सचिव मनु श्रीवास्तव, सामान्य प्रशासन, त्यांनी आम्हाला आदेश दिला. त्याचंही ह्या लोकांनी पालन केलं नाही. त्याच्यानंतर आता आम्ही 25 तारखेला याच्यात मंत्रालयात जाऊन श्रीकांत तोडकर साहेब मुख्यमंत्र्याचे OSD त्यांचाही आदेश घेऊन आलो आणि त्यांनी इथं यांना सांगितलं, समाज कल्याण अधिकाऱ्यांना सांगितलं की जाऊन तुम्ही वस्तू स्थितीदर्शक अहवाल आम्हाला पाठवा.
म्हणजे तुम्ही कलेक्टर ऑफिस, सीओ, मंत्रालयापर्यंत इतका प्रयत्न केलाय.
जाऊन आलो, हो हो हो.
तरी पण अजून तुमचं तुम्हाला न्याय मिळाला नाही.
प्रशासनाला जागत येईना साहेब.
बघा हे, तुमचं काय ना?
माझं नाव नामदेव बामन कदम.
तुम्ही त्या शाळेमध्ये कोणत्या पदावर आहे?
शाळेमध्ये शिपाई या पदावर.
बरं.
आणि महत्वाचं म्हणजे अजून आपल्याकडे हायकोर्टाचा एखादा निकाल बी आहे, त्वरित अप्रूव्ह करून पेमेंट देण्यात यावं.
म्हणजे हायकोर्टनं सांगितलंय पेमेंट द्या म्हणून.
हा, हायकोर्टानं हा, तरी ते नाही नाही
तरी ते देत नाही.
हा, देत नाही. तरी योग्य लवकर लवकर कारवाई करावी
न्याय न्याय
आणि इकडं कलेक्टर ऑफिस पुढे सुनावणी घेण्यात यावी आणि संस्था चालकाला पण अधिकाऱ्याच्या समोर सगळ्या कलेक्टर ऑफिस समोर सगळ्याची सुनावणी घेण्यात यावी आणि काय त्यामध्ये योग्य ते न्याय द्यावा.
किती दिवस झाले बसले तू उपोषणाला?
आमचा आज 6वा दिवस आहे. अजूनही प्रशासन आलं नाही आम्हाला भेटायला. आणि काय प्रकरण हा पण मुद्दा त्यांना माहित असून सुद्धा त्यांचं प्रशासन आमच्याकडे आलं नाही. मला एवढंच म्हणायचंय की प्रशासनाला आमचं खोटं असलं तर आम्हाला तसं द्या ना, तुम्ही खोटं आहे तर खोटं द्या. हा खरं हा
योग्य असेल तर न्याय न्याय द्या, योग्य असेल तर न्याय द्या.
न्याय द्या ना. आता आमचं म्हणजे मला काय म्हणायचंय, आता आमची सहनशीलता संपली आहे. आता लास्ट स्टेप आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही आणि आत्मदहनाचा पण आम्ही इशारा देणार आहे जिल्हा अधिकारी साहेबाला.
जिल्हाधिकारी साहेब.
आणि 27 कर्मचारी आहो आम्ही, 1-2 कर्मचारी नाही.
मग सगळे 27 कर्मचारी.
हा, सर्व 27 कर्मचारी आहे. त्यातला एक कोर्ट आदेश झालेला आहे, त्याचंही पालन ह्याने केले नाहीत. आणि माझं नाव गीता आप्पा सौदागर आहे आणि मी सेविका म्हणून त्या शाळेवर कार्यरत आहे. मला आज 15 वर्ष झालं मी त्या शाळेवर आहे. आमची जर शाळेची जर एक वर्षाची मान्यता देऊन जर काढत असले त्याने, तर ते पुरावा द्यावा ना आम्हाला. हा?
मान्यता काढली का?
मान्यता काढलेला पुरावा तर आम्हाला लेटर नाही, काय नाही शाळेला.
नोटीस दिलं नाही मला.
हा, नोटीस पण नाही आम्हाला. नोटीस देतात ना 4 दिवस, 8 दिवस, महिना आधी.
माझं नाव संगीता राठोड.
तुम्ही त्या संस्थेत आहेत कामाला?
हा, मी संस्थेमध्ये, त्या संस्थेमध्ये सेविका म्हणून कार्यरत आहे.
तुमचे पगार नाही, काय नाही, पगारासाठी उपोषणाला बसलेत. किती दिवस झाले बसलेत उपोषणाला?
आज 6वा दिवस आहे आम्हाला.
सहावा दिवस आहे.
हा.
अजून कोण आलं नाही भेटायला, कोण आलं नाही?
नाही नाही, कोणच आलं नाही आज.
बोला.
तुमचा सहावा दिवस आहे आज.
हो हो
आज 6 दिवस तुम्ही उपोषण करायला बसलेत.
हो.
कोण आलं का भेटायला? कोण
नाही साहेब, कोणीच अधिकारी कुठलाच प्रशासनाचा एकही अधिकारी आला नाही. आमची गाठही घेतली नाही, आमची विचारपूसही केली नाही. विचारपूस सुद्धा येऊन साधी विचारपूस सुद्धा केली नाही या लोकांनी आमची. आता आम्ही बसलो पण अगदी मेलेले माझ्यासारखी इथं पडून आहोत पाहिजे. मग आता यांना कळायला पाहिजे. आता हे आमचे, आता आपण यांना हे पालक आहेत आपले, जिल्हाधिकाऱ्यांचे पालक आहेत, आपले जिल्ह्याचे पालक आहेत, हा आपले मायबाप आहेत.
पालक आहेत, आपलं पालक असते हो,
मग या मायबापाने लेकरांकडे लक्ष द्यावं की नाही?
करायला पाहिजे.
हा मला प्रश्न माझ्या समोर हा प्रश्न. म्हणजे इतके कसे तुम्ही एकदम हे आहेत, हा? तुम्हाला काय बोलतो तुमच्या लेकरांचं, म्हणजे काय झालं लेकरांना? तुम्हाला आता आई वडील आहेत, आई वडील विचारपूस करतात ना लेकरांची, का तुला काय झालं काय नाही, तुम्ही काय बरं आम्हाला विचारपूस करीत नाही? हा?
कोणाच विचार आलंच नाही.
आलंच नाही. आणि आम्ही साहेब आमची जी
तुम्ही सावत्र लेकर आहेत तुम्ही, सावत्र.
सावत्र लेकर म्हण असंच म्हणायचं ते.
आता इथं महाराष्ट्र शासन मोठी मोठी योजना,
हा. हा.
लाडकी बहीण, पण आता ही लाडके पुत्र आहेत, ह्या बी लाडक्या बहीणच आहेत.
काय? हा. हा.
मग आता यांच्याकडे जर 6 दिवस उपोषण करते आणि यांच्याकडे कोण लक्ष देत नसेल, मग काय ह्या सावत्र बहिणी आहेत का, असा ह्यांचा सवाल आहे.
हा. हा प्रश्न हा महाराष्ट्र शासनाला असा आहे माझा. पाकिस्तानमध्ये नाहीत ना.
हे पण भारताचे नागरिक आहेत, हे लाडके बहीण ते बी इथलेच आहेत आणि हे पण कष्ट करतात 24 वर्षापासून, 24 वर्षापासून कष्ट करतात.
हो हो.
यांचं पण करायला पाहिजे. लाडके नाही कुठतरी सखी चुलत काहीतरी म्हणून, चुलत कास ना बहीण म्हणून त्यांच्या मागण्या, त्यांनी इतके दिवस काम केलंय, त्यांचं मानधन, त्यांचं पेमेंट द्यायचं काम करावं, एवढी त्यांची अपेक्षा आहे.
मान्य करावं.
मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.